Audio Jungle.
Hello,
hello, सलाम मेंबर साहब.
वालेकुम अस्सलाम. जी बोलिए पत्रकार साहब.
ए काय नाही, एक माहिती अशी प्राप्त झाली की आपण लवकरच शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश करणार आहे. हे किती टक्के खरी आहे, कितपत खरं आहे?
नाही, नाईन्टी नाईन पर्सेंट खरी आहे, परंतु अजून वरिष्ठांबरोबर बोलणं झालेलं नाही आहे.
हम्म.
लवकरात लवकर निर्णय लागल. आणि दोन चार आपले युवा सेनाचे आपले अमोल बापू शिंदे यांच्याशी थोडा चर्चा झाली काल, आणि वरिष्ठांशी एक चार पंधरा दिवस आधी बी बोलणं झालं. एक रमजान झाल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसात बहुत लवकरात लवकर निर्णय लागेल. आणि आतापर्यंत मी कुठल्या पक्षात राहिलो, पक्षाचं काम केलं, पर पद पद नव्हतं कुठल्या पक्षाचा, पर या पक्षात गेलो तर पद घेऊन मी या पक्षात प्रवेश होणार आहे.
हम्म.
पर एवढं लवकर कसं काय माहीत पडतं हो पत्रकार साहेब तुम्हाला?
मार्क्स मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी सोडण्यामागचं आपलं कारण काय आहे?
मी कम्युनिस्ट पार्टीमध्ये नव्हतो, तात्पुरता इलेक्शन इलेक्शन पुरता मी काम केलेलं आहे.
हा,
हा, आणि मी हे दोन हजार उन्नीसला एम I एमचं काम केलं, तर काय एम I एममध्ये काय मला पद होतं का? नव्हतं. आणि दोन हजार चोवीसमध्ये मान नरसी आडम मास्तरचं काम केलं, पण तिकडं बी काय पद नव्हतं. आता ही चालू सत्ता आहे, या सत्यामध्ये या या पक्षामध्ये जायचं ठरलंय.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे. आपण पक्षामध्ये प्रवेश करतात आहे, ते सत्तेमध्ये पक्ष आहे, पण मात्र इतकं पक्ष बदलण्याचं मुख्य कारण काय आहे?
पक्ष बदलतं कवा माहिती आहे काय साहेब, पत्रकार साहेब? पक्षामध्ये मी पद घेतलं, पद घेऊन जर बंड केलं तर ते पक्ष बदलता म्हणताय. मी तात्पुरतं पक्षामध्ये काम करतोय, पक्षाचं कुठल्या पक्षाचं माझ्यापाशी हे नाही आहे, पद नाही आहे माझ्यापाशी.
हम्म. हम्म हम्म. अधिकृत पद.
हा,
आता याच्यानंतर कुठं कोणत्याही पक्षात आपण प्रवेश करणार नाही याची खात्री कोण देऊ शकते काय?
कोण काय घेऊ शकते का? उद्या काय होणार का घेऊ शकते का? आता उद्या नंतर मी कुठल्या पक्षात गेलो नाही गेलो, तुम्ही राहणार का मी राहणार का, याची कोण खात्री घेता का? नाही, वेळ सांगता येत नाही हो भाई.
ठीक आहे सर, आमच्याशी बोलणं झालं त्याबद्दल आपल्या आपल्याला मनापासून धन्यवाद. आपल्या पुढील राजकीय कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं पत्रकार लोकांचं असंच लक्ष राहू दे. लई संघर्ष करून इथपर्यंत आलेला आहे मी, तुमचं लक्ष असंच राहू दे.
हा तो.